Kolhapur शहरातील हद्दवाढ हेतुपुरस्सर रखडली आहे. Kolhapur शहराचा विकास करावा, मग ग्रामीण भाग शहराच्या हद्दीत समाविष्ट करावा, अशी मागणी ग्रामीण भागातील जनतेची आहे. महापालिकेमार्फत केएमटीच्या पन्नास बसेस ग्रामीण भागात सेवा देतात. त्यातून दरमहा एक कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा तोटा होतो. त्यामुळं तोट्यात असणारे ग्रामीण भागातील बस रूट बंद करून त्यातून वाचणाऱ्या पैशातून शहराचा विकास करावा, अशी मागणी हद्दवाढ कृती समितीनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे केली आहे. Kolhapur शहर हद्दवाढ कृती आणि समन्वय समितीच्या शिष्टमंडळानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची भेट घेऊन हद्दवाढीबाबत चर्चा केली. ज्या ज्यावेळी शहरातून हद्दवाढीचा विषय ऐरणीवर येतो तेव्हा ग्रामीण भागातील जनता शहरातील उणीवा चर्चेत आणतात. त्याचाच अर्थ ग्रामीण जनतेला हद्दवाढीत समाविष्ट व्हायचं आहे, पण शहरातील सर्व प्रभागांचा सर्वांगीण विकास करावा, त्यानंतरच ग्रामीण भागाचा विचार करावा, असं तिथल्या जनतेचं मत आहे. पण शहरातील सर्व प्रभागांचा विकास करायचा असेल तर महसुली उत्पन्नातून महापालिकेकडे पैसे शिल्लक राहत नाहीत. महापालिका ग्रामीण भागातील जनतेला वेगवेगळ्या सेवा देतीये, त्यामध्ये केएमटीचा समावेश आहे. केएमटीच्या पन्नास बसेस ग्रामीण भागातील एकवीस मार्गावर सेवा देतात. त्यामध्ये दररोज सरासरी पाच हजार चारशे अडुसष्ट किलोमीटर धाव होते. पण महापालिकेचा हा उपक्रम तोट्यात असून केएमटीला महापालिकेकडून दरमहा एक कोटी एकाहत्तर लाख रुपये तर वर्षाला वीस कोटी बावन्न लाख रुपये द्यावे लागतात. त्यामुळे शहरातील विकास कामं होत नाहीत. म्हणूनच रस्त्यात खड्डे आणि वेळेवर कचरा उठाव होत नसल्याचं ग्रामीण जनतेच्या नजरेला येत असल्यानं हे लोक हद्दवाढीत समाविष्ट होण्यास नकार देत आहेत. महापालिकेनं शहराबाहेरचे केएमटीचे तोट्यातील सर्व मार्ग बंद केले तर वार्षिक वीस कोटी बावन्न लाख रुपयांची बचत होईल. या बचत झालेल्या पैशातून शहरातील अनेक प्रभागांचा विकास करता येईल, असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. महापालिकेनं तोट्यातील ग्रामीण भागातील मार्ग बंद केले नाहीत तर कृती समिती केएमटी बसेस शहराच्या हद्दीबाहेर जाण्यास मज्जाव करतील, असा इशारा आर के पवार यांनी दिला. यावेळी महेश जाधव, सुजित चव्हाण, दिलीप देसाई, बाबा पार्टे, अशोक भंडारे, राजू जाधव, भरत काळे, रियाज कागदी यांच्यासह कृती समितीचे कार्यकर्ते उपस्थित होते.